जय सावरकर. दिनांक पंचवीस फेब्रुवारी रविवारी सकाळी आठ वाजता पिंपरी चिंचवड शहरातील भक्ती शक्ती येथून छत्रपती शिवा शिवाजी महाराजांच्या भव्य अशा मूर्तीस अभिवादन करून स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेतर्फे सावरकर दौड या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमात मराठ विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. विविध सावरकर अभ्यासक, सावरकर साहित्यिक, काही राजकीय मंडळी, काही मराठी कलाकार असे प्रतिष्ठित मान्यवर इथं उपस्थित राहणार आहेत. काही पिंपरी चिंचवडमधील शाळा यात सहभागी होणार आहेत. विद्यार्थी जवळपास तीनशे ते चारशे संख्येमध्ये विद्यार्थी सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि त्याचप्रमाणे शहरातील अनेक सावरकर प्रेमी देखील या उपक्रमात सहभागी होणार आहेत. ही दौड जी आहे ती आठ वाजता सकाळी भक्तिशक्तीतून निघेल आणि त्याचा समारोप जो आहे तो गणेश तलावा शेजारील सावरकर उद्यान येथे होईल. तरी या दौडमध्ये सहभागी जे सुरुवातीला होतील त्या सुरुवातीला सहभागी होणाऱ्या सावरकर प्रेमींसाठी आपण असा हा टी शर्ट आपण तयार करतोय आणि सुरुवातीला सहभागी होणाऱ्या शंभर सावरकर प्रेमींसाठी हा टी शर्ट त्यांना देण्यात येईल आणि अशी दोन्हीकडून असं त्याचं हे असणार आहे. तरी मी सर्वांना नम्र विनंती करतो की स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेतर्फे आयोजित असणाऱ्या या दौडमध्ये पिंपरी चिंचवड शहरातील हजारो सावरकर प्रेमींनी उपस्थित राहून सावरकरांची ताकद आपल्याला दाखवायची, सावरकरांचा जयघोष या ठिकाणी करायचा आहे. तर माझ्यातर्फे मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, दिनांक पंचवीस फेब्रुवारी रविवारी सकाळी आठ वाजता भक्ती शक्ती निगडी पिंपरी चिंचवड शहरात दौड सावरकरांसाठी, दौड हिंदुत्वासाठी,
दौड हिंदुत्वासाठी,
हिंदुत्वासाठी,
दौड
दौड सावरकरांसाठी,
दौड सावरकरांसाठी,
सावरकरांसाठी, दौड
सावरकरांसाठी, दौड
दौड
हिंदुत्वासाठी.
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 जय हिंद, जय सावरकर.
जय सावरकर.
जय सावरकर.